नमस्कार भावांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून सर्व बैलगाडा प्रेमींना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समदशम हिंदकेसरी बकासूर आता देवेंद्र फडणवीस केसरी 3 लाखाच्या मैदानात पलताना दिसणार आहे. तर बकासूरचा पैरा कोणासोबत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, काल झालेल्या पिंपळघर भिवंडी मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली होती. त्यानंतर आपल्याला बकासूर आता देवेंद्र फडणवीस केसरी 2025 मैदानात पलताना दिसेल. तर भावांनो, हे मैदान 1 मार्च 2025ला आहे आणि येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 3,05,000 रुपये, द्वितीय क्रमांक 2,55,000, तृतीय 2,05,000, चतुर्थ 1,55,000 आणि पंचमला 1,05,000, षष्टमला 75, सप्तमला 55, अष्टमला 35, नवमला 25,000 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहे. म्हणजे काय, प्रथम क्रमांकपासून ते पंचम क्रमांकमध्ये लाखात बक्षीस आहे. त्यामुळे सर्व टॉपचे रती महारथी देवेंद्र फडणवीस 2025 या मैदानात दिसणार आहेत. सर्व बैलगाडा मालक असतील, सर्व नंदी असणार आणि या मैदानाचं ठिकाण आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण. तर आता सर्वांना उत्सुकता लागली आहे 1 मार्च 2025ची प्रथम क्रमांक 3,05,000 असलेल्या ह्या मैदानाची. तर आता आपला बकासूर ह्या मैदानासाठी तर 100% सज्ज झालेला आहे आणि बकासूरचा पैरा देखील मित्रांनो टॉपच आहे. तर बकासूरचा पैरा असणार आहे जो की वडकी हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकरी झालेला असा हा पैरा. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे शिरसवडीची रायफल. सिरसवडीची रायफल आणि बकासूर 1 मार्च 2025 रोजी 3 लाखाच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कारण की शिरसवडीची रायफल देखील तुफान फॉर्ममध्ये आहे. आताच वडकी हिंदकेसरी मैदान जिंकलं होतं, मोठमोठी मैदानं जिंकतोय. शिरसवडीची रायफल आणि बकासूर ही जोडी जमली म्हणजे नक्की टॉपच स्पीड लागणार आहे. शिरसवडीची रायफल डाव्या खांदी आणि बकासूर उजव्या खांदी, त्यामुळे ह्या जोडीला चांगलाच स्पीड लागणार आहे. खूप उत्सुकता असेल आता 1 मार्च 2025च्या मैदानाची, प्रथम क्रमांक 3 लाख नंबर असल्याची, कारण की या मैदानात लाखात बक्षीस असल्यामुळे सर्व टॉपचेच पैरे झालेले असतील, टॉपचेच नंदी आणि इतर पण नंदी असतील. तर ह्या देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानासाठी सर्व बैलगाडा मालकांना, नंदींना तसेच या मैदानासाठी बकासूर आणि सिरसवडीची रायफल यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.